नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत. उतार्यावरील प्रश्न बघा टी सी एस मध्ये येत आहेत आणि I B P S मध्ये सुद्धा येत आहेत. सध्या I G आरचे पेपर चालू आहे, नोंदणी आणि मुद्रांक शुल्काचे, त्यासाठी उपयुक्त आहे. पुढे जी एम सीचे पेपर होणार आहेत, त्याच्यानंतर डी एम ई आरचे पेपर होतील, ओके, मनपाचे पेपर होतील, त्यानंतर तलाठी भरती, मनपा भरती, ग्रामसेवक भरती, पशुधन पर्यवेक्षक, सगळ्या ठिकाणी तुम्हाला उतार्यावर प्रश्न येण्याची शक्यता आहे. मी आजचं हे सेशन घेणार आहे. तीन उतारे मी निवडलेले आहे, ते प्रातिनिधिक आहेत. तिन्ही उतारे ज्या पद्धतीचे उतारे आले तसे उतारे आपण आज घेतलेले आहेत. उतारा कसा सोडवायचा आणि उतार्यावरचे मार्क्स आहे ना हे फिक्स असतात, हे लक्षात ठेवा. marathi उतारा तर फिक्स आहे, थोडा english मध्ये व्होकॅबचा वगैरे विषय असेल ना तरी तिथेही तुमचे पाच पैकी तीन प्रश्न तर बरोबर येतात. मराठीमध्ये पाच पैकी पाच, म्हणजे आपले अनेक विद्यार्थी मला मेसेज आले, फोन आले की आउट ऑफ उतार्यावरचे प्रश्न माझे बरोबर आले मराठीचे आणि तुम्हाला आणायचे, ते काय करायचं बघा. उतार्यामध्ये ना दोन गोष्टी. उतारा म्हणजे काय थोडक्यात, एकतर उतारा म्हणजे आकलन शक्ती आहे. तुम्हाला कळतंय का, तुम्ही जे वाचताय ते तुमच्या डोक्यात बसतंय का, याची सगळ्यात महत्त्वाची प्रॅक्टिस आहे ती म्हणजे रीडिंग. तुम्हाला वाचनाची सवय असली पाहिजे. जे बेसिक सांगतोय तुम्हाला, तुम्ही न्यूजपेपर वाचलं पाहिजे, तुम्ही पुस्तकं बेसिक पुस्तकं वाचले पाहिजेत, ते पुस्तक वाचताना व्यवस्थित समजून उमजून वाचले पाहिजे, नाहीतर मी काय वाचतोय मलाच कळत नाही असं करत असाल तर तुमचा तो प्रॉब्लेमच क्रिएट होणार. उतारे वाचायचे, ते समजून घ्यायचे, त्यामधले महत्त्वाच्या मुद्द्यांना अंडरलाईन करायची, त्यावर थोडी चर्चा करायची, त्यावर प्रश्न बनवण्याचा प्रयत्न करायचा. हे तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर तेव्हा तुम्हाला हे करून बघायचं आहे. उतारा सोडवताना दोन टेक्निक आहेत, तुम्ही दोन्ही पद्धतीने जाऊ शकता. एक तर पहिलं फर्स्ट उतारा वाचा, काय पहिल्यांदा उतारा वाचा किंवा पहिल्यांदा प्रश्न वाचा. आता काय झालंय माहिती का, तुम्हाला तुमचे कॉम्प्युटर बेस टेस्ट होत आहेत, सी बी टी म्हणतो आपण त्याला. म्हणजे इथे उतारा असतो, त्याच्याखाली एक प्रश्न असतो, पुन्हा उतारा दुसरा प्रश्न. म्हणजे इथे ना ही जी दुसरी मेथड आहे ना, आधी प्रश्न वाचा नंतर उतारा वाचा, ही मेथड जरा कुचकामी ठरते आहे. पहिले उताराच वाचा आणि नंतर प्रश्न वाचा. हे ऑनलाईन ज्या परी परीक्षा आहेत, म्हणजे तुम्हाला याच्या आधी मी सांगितलं होतं का आधी प्रश्न वाचत जा नंतर उतारा हे करत जा, पण ऑनलाईन एक्झाममध्ये तुम्हाला आधी उतारा, कारण उतारा वाचायचाच आहे आपल्याला, मग आधीच वाचून टाकू ना, आणि वाचताना व्यवस्थित लक्ष द्यायचं, तो उतारा कशाशी संबंधित आहे, त्याच्यामधले कोणते मुद्दे आहेत ज्यावर प्रश्न येऊ शकतात, हे उतारा वाचत असतानाच आपल्या डोक्यामध्ये फिरलं पाहिजे. चला हा उतारा आपण बघूया. एक तीन उतारे मी घेणार आहे, पंधरा प्रश्न घेणार आहे. याच्यातून तुम्हाला आगामी सगळ्या परीक्षांसाठी उतारा कसा सोडवायचा ते कळेल. बघूया आपण. राजकारण आणि समाजकारण, धर्म आणि नीती, व्यक्तिजीवन आणि लोकजीवन यांचा मेळ घालणारी राज्यकर्ती म्हणजे अहिल्याबाई होळकर. तुम्हाला पहिल्या ओळीतून काय कळतंय की अहिल्याबाई होळकरांचं वर्णन या ठिकाणी असणार आहे. ओके, वैयक्तिक आयुष्य इतकेच त्यांचे राजकीय आयुष्यही विचारपूर्वक नेकीने राखलेले होते. महाराष्ट्राबाहेर राज्य करणारे ज्या राज्यकर्त्यांचे महाराष्ट्रावर ऋण आहे त्या दोन प्रमुख नावं, एक अहिल्याबाई होळकर आणि दुसरे बडोद्याचे सयाजीराव गायकवाड. बघा दुसरं नाव काय आलं, सयाजीराव गायकवाड. अहिल्याबाईचं महा माहेर महाराष्ट्रातलं, बीड जिल्ह्यातील चौंडी येथील मानकोजी शिंदे यांची ही मुलगी.
बघा आता त्यांचा माहेराबद्दल उल्लेख आहे, बीड, चौंडी, ओके. वयाच्या आठव्या वर्षी ती इंदूरच्या सुभेदार मल्हारराव होळकरांची सून झाली. बघा आता इथे तिसरं नाव होते मल्हारराव होळकर यांची सून होते. ती कुठालचे? इंदोरचे सुभेदार आहे. बघा हे ठिकाणांची नावं सुद्धा महत्वाची असतात. आता त्यांच्या नवऱ्याचं नाव पुन्हा आलं खंडेराव होळकर. कुंभेरीच्या लढाईमध्ये मरण पावला तेव्हा त्या एकोणतीस वर्षाच्या होत्या आणि तेव्हापासूनच सासरच्यांनी राज्याचा बराचसा भार या कर्तबगार सुनेच्या खांद्यावर सोपवला होता. वयाच्या त्र्याहत्तरव्या वर्षापर्यंत त्यांनी तो भार, बघा त्यांचं म्हणजे त्र्याहत्तर वर्षाचं त्यांचं आयुष्य आहे. आता सध्या अहिल्याबाई होळकरांचं तीनशे व हे आपण साजरं करतोय, अशा वेळेस थोडंसं त्यांच्याबद्दल आम्ही जर लेख वगैरे वाचले असतील तर आम्हाला आणखी सोपं जातं ना. आता अहिल्याबाईंना राज्य मिळाले ते त्यांच्या सासरच्यांनी त्यांची कार्यक्षमता ओळखल्यामुळे. बघा कार्यक्षमता हा शब्द इथे महत्वाचा आहे. सहजपणे बाई म्हणून त्यांनी अहिल्याबाईंनी कमी लेखलं नाही, त्यांनी अहिल्याबाईंना कमी लेखलं नाही. राज्यभार पेलताना अहिल्याबाईंनी स्वतःला कमी लेखलं नाही. प्रजा या शब्दाचा अर्थ केवळ होळकर संस्थानामधली प्रजा एवढ्यापुरता मर्यादित न करता त्यांनी साऱ्या देशातील लोकसमूह म्हणजे प्रजा असा त्याचा अर्थविस्तार केला आणि साऱ्या देशामध्ये लोकोपयोगी कामे उभी केली. तुम्ही जर एकदा हा पॅसेज व्यवस्थित वाचला ना तुम्हाला बघा उत्तर कशी पटापट देता येतात. पहिलाच प्रश्न आहे, अहिल्याबाईंच्या सासऱ्याचं नाव काय? तुम्ही ती बघा इथे ही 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 ओळ तुम्हाला माहिती लगेच, अहिल्याबाईचं माहेर आहे इंदूरच्या सुभेदार मल्हारराव होळकर यांची ती सून. आता वाक्यामध्ये सासरा उल्लेख आहे का? नाही. पण तुम्हाला माहिती आहे ज्यांची सून आहे तो कोण असणार? त्यांचा सासरा असणार. म्हणजे इथे बघा तुमचं नातेसंबंध तुम्हाला आले पाहिजे ना, तरच हे जमेल ना. आता हे सोपं नातं आहे, पण उद्या एखादा आती बहीण आती भाऊ असं काहीतरी वेगळं नातं आलं तर म्हणजे तुम्हाला कळतंय मल्हारराव होळकरांची ती सून आहे. इथे ऑप्शन आहे मानकोजी, मल्हारराव, सयाजीराव, खंडेराव. सरळ सरळ तुमचं उत्तर येणार आहे मा मल्हारराव. त्यांच्या सासऱ्याचं नाव आहे. पुढचा बघा प्रश्न काय होता, प्रजेसाठी लाभदायक ठरणारा या अर्थाने उतार्यात कोणता शब्द आलाय? बघा प्रजेसाठी लाभदायक ठरणारा, लोकोपयोगी, समाजकारण, अर्थविस्तार, कार्यक्षमता. आता तुम्हाला या प्रश्नासाठी उतारा वाचायचीही गरज नाही बरं, पण तुम्ही उतार्यामध्ये एक शेवटचं वाक्य वाचलं होतं की अनेक लोपयोगी लोकोपयोग लोकोपयोगी कामे त्यांनी उभी केली, लोकांना उपयोगी ठरणारी, प्रजेला उपयोगी ठरणारी. लगेच तुमचं ऑप्शन वर तुम्हाला उतारा बघायचाच नाही इथे. आता कुचकामी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, यालाही उतारा वाचायची गरज नाही. तुम्हाला सांगतो मी पाच मधले ना दोन प्रश्न तर असे असतात त्याला उतारा वाचायची गरजच नसते. कोणताही उतारा घ्या, तुम्हाला पुढची उतारे दाखवतो. कुचकामी, कर्तबगार, मर्यादित, लोकजीवन, राज्यकर्ते. कुचकामीचा विरुद्धार्थी शब्द काय येईल? कर्तबगार. कुचकामीचा विरुद्धार्थी शब्द कर्तबगार येईल. पुढे जातोय मी. अहिल्याबाईचे माहेरचे गाव कोणते? बघा माहेर कोणतं अहिल्याबाईंचं? चौंडी, बडोदे, इंदूर, कुंभेरी. अहिल्याबाई माहेरचं गाव विचारलंय. चौंडी, बडोदे, इंदूर, कुंभेरी. आता आपण वरती बघितलंय बघा, इंदूर सासरे, बडोद्याचे सयाजीराव गायकवाड ते वेगळं संस्थान होतं. कुंभेरी या याच्यात आलंय का?
मला वाटतं त्याचा उल्लेख पॅसेजमध्ये आहे की नाही तो तुमच्यासमोर प्रश्न आला पाहिजे. ओके, आता पुढचा जो मुद्दा आहे तो येतो चौंडी. आणि हे आपण असं general knowledge जरी असेल ना तरी जमतं, पण तुम्हाला पॅसेजकडे लक्ष द्यायचं आहे. खांद्यावर भार सोपवणे, आता बघा याच्यासाठी सुद्धा तुम्हाला पॅसेज वाचायची गरज नाहीये. जबाबदारी देणे, भरणपोषण करणे, राज्य करणे, खंडणी देणे, याचं डायरेक्ट उत्तर आलं पाहिजे याचं. खांद्यावर भार सोपवणे म्हणजे काय, तर जबाबदारी देणे एखादी. बघा तुम्हाला कळालं ना, एक वाक्प्रचार, एक विरुद्धार्थी शब्द आणि एक उतार्यातल्या ते शब्दाचा अर्थ, शब्द शब्दसमूहाबद्दल एक शब्द, तीन तर तुमचे ऑप्शन म्हणजे उतारा न वाचता उत्तर येत होते. बघा नोंदणी आणि मुद्रांक शुल्क, T C S pattern, I B P S pattern, तुम्ही ती बॅच बघितली. पशुधन पर्यवेक्षक, जी एम सी, तलाठी भरती, ग्रामसेवकच्या नवीन बॅचेस चालू आहेत, तुम्ही जॉईन करू शकता. तुम्हाला सिलेबसनुसार या ठिकाणी सगळं शिकवलं जाईल. ओके, सध्या थोडे लाईव्ह सेशन आपण बंद आहे, थोडा आपला बोर्डचा इश्यू झाला आहे, पण ते कंपनीकडून आपलं दुरुस्त होऊन येईल एक आठ दहा दिवसामध्ये. नंतर आपले लाईव्हही चालू होतील प्रत्येक बॅचमधले, बिनधास्त राहा. बघा उतारा वाचून प्रश्नांची अचूक उत्तरे लिहा. पुढचा उतारा कसा आहे, उतारा कशा संदर्भातला आहे ते आम्हाला कळायला पाहिजे. वरचं काय होतं, एक चरित्रात्मक होता. हा काय बघा, यश यस इस्लामिया या बोटीने आमचा प्रवास सुरू झाला. बघा हे एक प्रवास वर्णन असू शकतं. बोटीचं नाव तुम्ही बघताय. युद्धकाळात सैन्य घेऊन जाणाऱ्या आगबोटींच्या सुरक्षिततेची अतोनात दक्षता घ्यावी लागत असे. युद्धकाळ आहे. सूर्यास्तापासून सूर्योदयानंतर एक तासापर्यंत कोणत्याच प्रकारचा प्रकाश डेकवर दिसता कामा नये. विडी सिगारेट ओढायची नाही, काडी सुद्धा पेटवायची नाही, असा एक सक्त हुकूम असे. म्हणजे बघा इथे प्रकाश नको अजिबात रात्रीचा. आपल्याला कल्पना नाही येत, परंतु समुद्रावर जळत्या टोकाचा उजेड देखील सात मैलापर्यंत दिसू शकतो. म्हणजे उजेड जो आहे तो किती दूरपर्यंत दिसू शकतो, सात मैलापर्यंत असा या ठिकाणी उल्लेख आहे. आता इथे वरती हुकूम काय काय होता ते तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. विडी, सिगारेट, काडी अशावर प्रश्न येतात. शत्रूला ते नेम धरण्याचे उत्तम साधन असते. उजेड दिसला म्हणून धूम्रपानाला कडक बंदी आहे. बघा बोटीवर आमचा दैनंदिन कार्यक्रम ठरलेला असायचा. माझ्या ताब्यात असलेल्या जनावर जवानांची तपासणी करून घ्यायची, कोणी आजारी पडला तर त्याला वैद्यकीय मदतीसाठी पाठवायची, त्याच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करायची, ती ठीक आहे की नाही ते पाहायचं, या गोष्टी मी करत असायचो. बघा म्हणजे कोणतरी सैन्यातल्या अधिकाऱ्याने या ठिकाणी हे प्रवास वर्णन लिहिलेलं हे आपल्या लक्षात येत आहे. ते आम्हाला कळायला पाहिजे कोण लिहितंय, कशाबद्दल लिहितंय. आमची उत्तरं सोपे जातात. आम्ही सैन्यातले अधिकारी न्याहारीसाठी जेवणासाठी एकत्र जमायचो. पत्ते खेळणे, गप्पा गोष्टी करणे, डेकवर फिरणे हा ठराविक कार्यक्रम. असे या ठिकाणी प्रश्न तयार होतो यांचा काय कार्यक्रम होता. सैनिकांच्या कार्यक्रमामध्ये दैनंदिन कवायत, बघा दैनंदिन कवायत, दारुगोळा आणि हत्यारे यावर सुसज्ज पहारा करणे ही कामे असायची. सैनिकांच्या कार्यक्रमात काय असायचं, आमच्या कार्यक्रमात काय असायचं, इथे आमचा हा शब्द वेगळा आहे आणि ते सैनिकांचा हा शब्द वेगळा आहे. वर निळे आकाश आणि खाली गहिरे पाणी असा हा प्रवास करत सहा सात दिवसानंतर एकदाचे आम्ही एडनला पोहोचलो खरे, पण सुएज कालवा खूप अरुंद होता म्हणून तिथे जाताना बोट हळूहळू जात होती.
चला, किती भारी उतारा आहे ना. आपण उतारा वाचताना कसा समजून घेतला, आपण त्याच्यामध्ये पूर्ण असं तल्लीन झालो पाहिजे त्या उतार्यामध्ये. आपण तो असा, अरे मला उत्साहाने वाचायचं काहीतरी कादंबरी असा वाचला पाहिजे उतारा. मला फक्त प्रश्नाची उत्तरं द्यायची म्हणून तो उतारा वाचू नका. दक्षता घेणं म्हणजे काय? आता बघा, हा प्रश्न तुम्हाला उतारा बघायची सुद्धा गरज नाहीये. दक्षता घेणं म्हणजे काय? अक्षता टाकणे, दुर्दशा होणे, काळजी घेणे, ताब्यात घेणे. दक्षता घेणं एखाद्या गोष्टीची म्हणजे आपण काळजी घेतो. सरळ हा हा सरळ शब्दसंग्रहावरचा प्रश्न आहे. ब्रिट विशिष्ट काळामध्ये बोटीच्या डेकवर धूम्रपानाला बंदी होती. आपण बघितलं कशा कशाला बंदी होती, सिगारेटला बंदी होती, काडीला बंदी होती, बरोबर. पण का होती? कारण बघितलंय आपण त्याच्यामध्ये. सिगारेटमुळे कधी बोटीला आग लागू शकते, जवानाच्या कवायतीमध्ये चुका होत होत्या, विडीच्या टोकाचा प्रकाश लांबून शत्रूला दिसत दिसू शकतो, जवान त्यामुळे सतत आजारी. बघा आता तुम्हाला याला काही पॅसेज पुन्हा वाचायची गरज आहे का? मला नाही वाटत. किती सोपं आहे नाही. आणि आलेले प्रश्न घेतोय आम्ही, हे प्रश्न आलेले T C S I B P एसला. तुम्ही या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला लगेच कळेल की अरे तो जो प्रकाश आपण बघितलं होतं पॅसेजमध्ये एका ठिकाणी होतं की तो प्रकाश जो आहे तो खूप दुरून सुद्धा दिसायचा, जवळपास सात मैलाचा उल्लेख होता. म्हणजे विडीच्या टोकाचा प्रकाश लांबून शत्रूला दिसू शकतो. उत्तर तुमचं पाहिजेच आहे. कोणालाही उतारा वाचायला वर जाण्याची गरज नको, तरी तुम्ही उतार्यावर नजर टाकू शकतात ना. तुम्हाला कन्फ्युजन असेल, मी असं म्हणत नाही उतारा एकदा वाचा डायरेक्ट सोडवा. तुम्हाला उतारा वाचायचा आहे, वरती बघायचंय पुन्हा. सात दिवसानंतर इस्मालिया कोठे पोहोचली? बघा आता इस्मालिया काय होती, पहिलं सुरुवातच तिथून झाली होती, बोटीचं नाव आहे ते. सुएज कालवा, भारत, एडन, ग्रेट ग्रेट ब्रिटन. पहिलं तर तुम्हाला दोन ऑप्शन कट करायचे, कोणते? ग्रेट ब्रिटनला पोहोचली नाही आणि भारतातही पोहोचली नाही. मग सुएज कालव्याला पोहोचली की एडनला पोहोचली? तुम्ही जर एकदम आता इथे गोंधळ होईल हा. तुम्ही शेवटच्या याच्यात वाचलं होतं तिथे की तो कालवा अरुंद होता. बघा एकदाचे आम्ही कुठे पोहोचलो? एडनला पोहोचलो. संपला ना विषय, संपलं. उत्तर तुमचं एडन आहे. आदेश या शब्दाचा उतार्यातला अर्थ काय? बघा आदेश या अर्थाचा उतार्यामध्ये कोणता शब्द आहे? तसा आदेश होता. दक्षता होती, दक्षता म्हणजे आदेश का? दैनंदिन म्हणजे आदेश का? सुसज्ज म्हणजे आदेश का? हुकूम म्हणजे? आता बघा उतारा बघायची गरज आहे का? पहिले तर दैनंदिन आणि सुसज्ज कट करा. दक्षता म्हणजे काळजी हा विषय वेगळा आहे. आदेश म्हणजे हुकूम, सक्त हुकूम असायचा, काडी पेटवायची नाही, सिगारेट पेटवायची, हुकूम आदेश. पुढीलपैकी कोणतं काम सैन्याधिकारी करत नव्हते? बघा मी तुम्हाला दोन कामांमधला फरक सांगितला होता. एक अधिकाऱ्याचं काम वेगळं आणि दुसरं सैन्याचं काम वेगळं. गप्पा गोष्टी करणे, पत्ते खेळणे, जवानांची तपासणी करणे, हत्यारावर पहारा करणे. बघा सैन्य अधिकारी कोणतं काम करत नव्हते?
मग तुम्हाला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि तुम्ही उत्तर देणार आहे. बघा इथे आपण या ठिकाणी तुम्ही उत्तराकडे जर गेलात, बघा काय काय सांगितलंय. बघा सैन्याचे काम, सैन्य काय करतायत, हे अधिकारी काय करतात बघा. आमचा म्हणजे हा सैन्य अधिकारी आहे, आम्ही सैन्य अधिकारी, बघा आम्ही सैन्यातले अधिकारी. आणि त्यांचं काम ते काय करायचे बघा, पत्ते खेळायचे, गप्पा गोष्टी करायचे, डेकवर फिरायचे. आणि सैनिक काय करायचे, कवायत आणि दारुगोळा आणि हत्यार. बघा आता त्या ऑप्शनमध्ये जर तसं काही असेल ना, कवायत, दारुगोळा आणि हत्यार, तर ते आपलं उत्तर असेल, कारण ते काम अधिकाऱ्याचं नाहीये. बघा गप्पा गोष्टी करणे अधिकारी करायचे, पत्ते अधिकारी करायचे, जवानांची तपासणी अधिकारी करायची, सैन्य हत्यारावर पहारा करायचे. सैन्यांना अलाउड नाही ना ती, <laughs> जे अधिकाऱ्यांना अलाउड आहे ते. सरळ सरळ उत्तर येतंय ना, तुम्हाला कळतंय नाही. तुमचे दहा मार्क्स पक्के होणारे इथे, लक्षात ठेवा. दोन दोन उतारे आले काही वेळेस, वीस मार्क्स. म्हणजे उतार्यावरच्या प्रश्नांना हलक्यात घेऊ नका. मी मुद्दाम हे टॉपिक का घेतोय, हे लेक्चर स्वतंत्रपणे घेतोय. याच्या आधी मी दोन तीन लेक्चर घेतले की उतारा कसा सोडवायचा. english च्या उतार्यावरही मी सेशन घेणार आहे. तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्या, तिथेही तुम्हाला भेटेल. बघा आता हा उतारा थोडा मोठा उतारा घेतला मी, मुद्दाम घेतला, म्हणजे खोदा पहाड निकला चुहा तसं नाहीये, दिसायला मोठं आहे, पण बघा उत्तर किती सोपे आहे याच्यावरचे प्रश्न. काही जण उतारे मोठे बघून घाबरतात. सगळ्यात मोठं एक तुम्हाला गुपित सांगतो, मोठा उतारा असेल ना त्याच्यावरचे प्रश्न सोपे असतात, डोक्यात पक्क करून ठेवा. मोठा उतारा प्रश्न सोपे असतात उत्तर द्यायला. विज्ञानाची क्रांती करून जगाला चकित करणाऱ्या अल्बर्ट आईन्स्टाईनचा जन्म जर्मनीच्या ईशान्य भागातील व्हेरिया प्रांतातील उल्म या गावी झाला. उतारा कोणावर आहे? अल्बर्ट आईन्स्टाईनवर. काय आलं? व्हेरिया प्रांत, उल्म नावाचं गाव. इथे लक्ष द्यायचं, त्या गावांवर प्रश्न येतात. त्यांचं बालपण आणि युवावस्था अत्यंत संघर्षमय आणि खडतर परिस्थितीमध्ये गेलं. त्याच्या वडिलांचा इलेक्ट्रोकेमिकलचा कारखाना होता. बघा आता त्यांचा जो व्यवसाय आहे ना वडिलांचा, त्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो, त्यावर प्रश्न येऊ शकतो. पण तो दिवाळखोरीत गेल्याने म्युनिक शहरात त्यांनी स्थलांतर केले. बघा पुढे कुठे जात आहेत ते. आता सगळ्यात महत्वाचं कोणत्या देशात ते घडतंय? जर्मनीमध्ये. ते पुढे म्युनिक शहरात जात आहेत. बघा त्यांचं ते कशा पद्धतीने हे पुढे चाललंय. आईन्स्टाईन लहानपणी मंदबुद्धीचा समजला जायचा, मात्र त्याला गणित, विज्ञान, संगीताची आवड होती. बघा इथे प्रश्न तयार होऊ शकतो. आपल्याला उतार वाचतानाच आपल्या डोक्यात असलं पाहिजे की अरे कोणत्या विषयाची आवड विचारली जाऊ शकते. गणित, विज्ञान, संगीत, तीन विषय लक्षात ठेवा, थोडं डोक्यात असू द्या. अस्थिरतेमुळे त्याचे कुटुंब पुन्हा स्थलांतरित झाले. यावेळी त्यांनी दक्षिण इटलीतील मिलान शहर, बघा मिलान कुठे आहे? दक्षिण इटलीमध्ये, तिथे गेले. या शहरात अल्बर्टला वाटू लागले की आपण काहीतरी करावे. त्याने उपल असलेले सर्व ग्रंथ वाचून टाकले. त्याची बुद्धिमत्ता हळूहळू तीक्ष्ण आणि धारदार होऊ लागली. आकलन शक्तीला घुमारे फुटले. बघा आता हे हे असं घुमारे फुटणे वगैरे असे वाक्प्रचारही तुम्हाला विचारले जाऊ शकतात. वाचनप्रियतेने त्याला गणिताचे वेड लावले आणि वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षी बीजगणितातील भौतिकची समी गणित समीकरणे त्याने आत्मसात केली. म्हणजे बघा आता तो गणित, विज्ञान आणि संगीतात तर होती त्याला आवड, पण आता वेड कशाचं आहे? गणिताचं वेड आहे.
पुढे बीजगणित, भौतिक त्यावर तो चाललाय. भूमितीशास्त्र, कॅल्क्युलसमध्ये तो निष्णात बनतोय. बघा तो कोणकोणते विषय अभ्यासतोय ते तुम्हाला माहीत असावं. त्यानं आपलं शिक्षण टप्प्याटप्प्याने पूर्ण केलं, मात्र कमालीची आर्थिक चणचण असल्याने त्याने कारकुनाची नोकरी केली. तथापि संशोधन कार्य सोडलं नाही. एक साधा कारकून पीएचडी साठी शोधप्रबंध तयार करतो, ही काळ त्या काळातली अतिशय आश्चर्यकारक अशी घटना होती. म्हणजे तो काही फार मोठ्या घरचा नव्हता, एक कारकून होता. आजच्या काळात ज्याला शिपाई म्हणतो, क्लर्क म्हणतो, तो माणूस एवढा मोठा बनतोय. आता आईन्स्टा आईन्स्टाईनच्या प्रबंधाचा विषय काय होता बघा, हे प्रबंधाचा विषयावर प्रश्न येऊ शकतो ना. सापेक्षतेची खास उत्पत्ती, बघा सापेक्षतेचा सिद्धांत त्यांनी मांडलाय. विश्वाचा शोध आणि वेध घेण्याच्या इच्छाशक्तीने आईन्स्टाईनला पछाडलं. यापूर्वी अनेक शास्त्रज्ञांनी विश्वातील घटनांचे शास्त्रीय अर्थ लावण्याचे प्रयत्न केले होते, पण त्यात कोणाला यश मिळाले नाही. विश्वातील विविध घटकांवर संशोधन चालू असताना अमेरिकेतील मायकल्स आणि मोर्ला यांनी प्रकाश किरणांच्या गतीसंबंधी केलेलं संशोधन त्याच्या वाचनात आलं. बघा तो कोणाचं संशोधन वाचतोय, मायकल्स आणि मोर्ला यांचं वाचतोय प्रकाश किरणासंदर्भातलं. यावेळी आईन्स्टाईनची कुशाग्र बुद्धी तळपली आणि त्याने जन्माला घातला सापेक्षवादाचा सिद्धांत. या सिद्धांताच्या बळावर त्याने इतर शास्त्रज्ञ मानत असलेली विश्वाची कल्पना चुकीची ठरवली होती. आणि कधी एकोणीसशे पाच मध्ये स्पेशल थिअरी ऑफ रिलिए रिलेटिव्हिटी, बघा विशिष्ट सापेक्षतेचा सिद्धांत हा आईन्स्टाईनला प्रसिद्धी मिळवून देतोय. जगातील तमाम शास्त्रज्ञांच्या नजरा आईन्स्टाईनकडे वळतायत. आता तो महान शास्त्रज्ञ म्हणतोय. एकोणीसशे पंधरा साली दुसरा ग्रंथ येतोय आईन्स्टाईनचा, त्याचं विवेचन करतोय तो सापेक्षवादाचं. प्रकाशाच्या शोधाबद्दल सांगताना त्यांनी असा दावा केला की विश्वातील इतर ताऱ्यांची किरणं सूर्याजवळून जात असताना एक होतात. हा प्रयोग एकोणीसशे एकोणवीस साली खग्रास सूर्यग्रहणावेळी त्यांनी सिद्ध सुद्धा करून दाखवला. बघा विज्ञानावरचे पॅसेज एवढे सोपे नसतात, पहिली गोष्ट तर सांगतो, पण तुम्हाला पॅसेज बघून उत्तर द्यायचे ना, त्याच्यामुळे आपल्यासाठी काम लय सोपं आहे. तुम्हाला काय म्हटलं, परिच्छेदात कोणत्या क्षेत्रातील एका महान व्यक्तीची माहिती दिली. आता किती सोपा प्रश्न विचारला बघा, उत्तरा किती अवघड वाटला असेल तुम्हाला कदाचित नवीन विद्यार्थ्यांना. विज्ञान, उद्योग, कला, क्रीडा, आता तुम्हाला प्रश्न बघितल्यावर तर कळतं अरे हा आईन्स्टाईन म्हणजे हा शास्त्रज्ञ आणि शास्त्रज्ञ हा विज्ञानासंदर्भात असतो. प्रश्न किती सोपा आहे बघा, वर उत्तराकडे बघायची गरज आहे नाही. पहिला प्रश्न आपला फुकटात सुटला. दुसरा बघा, खालीलपैकी कोणत्या विषयाचा आईन्स्टाईनला विशेष आकर्षण होतं. आता किती सोपं आहे, मी बोलताना बोललो याच्यावर. विशेष आकर्षण कशाचं आहे त्याला मान्य आहे तो गणित, जीवशास्त्र, मानववंशशास्त्र, इंग्रजी. बघा याच्यात इंग्रजीचा उल्लेख नाहीये, मानववंशशास्त्राचा उल्लेख नाही, जीवशास्त्राचा नाही, विषय गणिताचा आहे. तुम्हाला मी सांगितलं की विषयांवर प्रश्न येतात आणि तुम्ही जेवढे जास्त पॅसेज सोडवाल का तेवढे तुम्हाला कळायला लागेल अजून चांगलं. फक्त वेळ द्या हो, अभ्यासाला वेळ द्या. तुम्ही आहे ना धाड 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 उतारे सोडवणार, आउट ऑफ पाडणार. आईन्स्टाईन यांनी आपल्या दुसऱ्या ग्रंथात कोणता दावा केला बघा. आता पहिल्या ग्रंथाचं नावही तुम्ही पाहिलं, पण दुसरा ग्रंथ तुम्हाला दिलंय तिथे जसंच्या तसं. विश्वातील इतर ताऱ्यांची किरणं सूर्याजवळून जात असताना एक होतात, ताऱ्यांची किरणं सूर्याजवळून जात असताना अंधुक होतात. बघा इथे एक होतात, इथे अंधुक होतात, इथे एक होत नाहीत. आणि चंद्राची किरणं अंधुक होतात. तुम्हाला शेवटच्या ओळीतच मला वाटतं उत्तर आहे. काय होतात बघा, आपण बघू एकदा चेक करून घेऊ ना, अशा ठिकाणी चेक करायचं.
बघा तुम्हाला दिलंय सरळ, दावा केला की विश्वातील इतर ताऱ्यांची, हे बघा ही ही ओळ आहे शेवटून दोन नंबरची, विश्वातील इतर ताऱ्यांची किरण सूर्याजवळून जाताना काय होतात, एक होतात. जसंच्या तसं बघायचं आणि उत्तर द्यायचंय ना. कुठे एक नंबरचाच ऑप्शन आहे, तेरा नंबरचा एक होतात. कुशाग्र म्हणजे काय? बघा कुशाग्र बुद्धी म्हणतो ना आपण, अत्यंत हुशार, प्रौढ, मंदबुद्धी, प्रामाणिक. तुम्ही कट काय करणार मला आधी ते सांगा बरं. कुशाग्र म्हणजे मंदबुद्धी कट करणार, प्रामाणिक कट करणार, प्रौढ कट करणार, अत्यंत हुशार असतो त्याला आम्ही कुशाग्र म्हणतो. हा काही पॅसेजमध्ये बघायचं काम नाही याला. आईन्स्टाईनच्या पीएच डीच्या प्रबंधाचा विषय कोणता होता? बघा पीएच डीचा प्रबंध कोणता विषय आहे? सापेक्षतेची खास उत्पत्ती, ताऱ्यांच्या किरणांचा प्रवास, भौतिक समीकरणे, विश्वाचा शोध आणि वेद. आता पीएच डी साठीचा प्रबंध त्याने सरळ दाखवलाय, पाठ पाठ तुम्हाला डबल वाचावाच लागू नये. सापेक्षतेचा सिद्धांत मांडला ना त्याने, सापेक्षतेची खास उत्पत्ती हा ग्रंथ आहे पीएच डीचा. उत्तर आलं पाहिजे. बघा इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. उत्तर तुम्ही देतायत, तुम्हाला कसं वाटलं हे आजचं सेशन मला सांगा. अजून मी तुम्ही म्हणाल तर english वर आणि मराठीवर अजून उतार्यावरचे काही सेशन घेईल, निश्चितपणे याचा तुम्हाला फायदा होणार आहे. ओके, तलाठी भरतीला हे स्पेशल उपयुक्त असणारे सेशन, वनरक्षक, मनपा भरती, मुख्य सेविका, सरळ सेवा, डी एम ई आरची नवीन बॅच सुरू केली, तिथे सुद्धा याचा उपयोग होईल. चला तर नवीन असाल तर लगेच Abhyas Katta ॲप डाउनलोड करा. हा नंबर आहे, या नंबरला काही अडचण असेल तर तुम्ही मेसेज कॉल करू शकतात. व्हॉट्सअपला आधी मेसेज करा, तिथेही तुमच्या प्रॉब्लेमचं पहिले समाधान होईल. नाही झालं तर शेवटी तुम्ही कॉल करू शकता. चला थांबूया. आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.